नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत सांगोला बाजारामध्ये, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या परिसरामध्ये आता आपण आहोत. तर या ठिकाणचा जो बाजार आहे तो खूप प्रसिद्ध आहे. कर्नाटक, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश या तीन राज्यातून या ठिकाणी शेतकरी खरेदी विक्रीसाठी येत असतात. या ठिकाणी प्रामुख्याने जर्सी गाय असेल, HF असेल, म्हैस असेल, त्यानंतर शेळ्या मेंढ्यांचा भव्य असा बाजार दर रविवारी भरत असतो. आणि मग येथील किमती ज्या आहेत किंवा येथील गुणवत्ता जी आहे ते आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. आणि प्रत्येक आठवड्याला कोट्यावधीची उलाढाल या ठिकाणी आपल्याला होताना दिसते. चला तर मग जाणून घेऊयात सगळ्यात पहिल्यांदा येथील शेळ्यांच्या किमती काय आहेत आणि गुणवत्ता काय आहे. मामा, कुठलं गाव?
आमचे गोरसाळे.
काय काय घेऊन आलता बाजारात आज?
3 बोकड आणलेत.
तीन बोकडांना. दर बाजारला असता कसं काय?
जर बाजारी नाही, हे आपलं घरचे आहे.
घरचं आहे. हा, बर बर. काय किमती सांगायला काय?
सांगायला 40,000 तिन्हीच,
तिन्हीचं 40,000. बर बर.
द्यायची 35,000पर्यंत.
35,000पर्यंत द्यायचं. बर, कुठल्या जातीच्या आहेत शेळ्या?
ही बेट जातीची बेटल.
बिट्टल. बर बर. काय विशेषतः याच्यामध्ये काय दिसतंय, कसं काय?
दिसायला काही जरा मोठी आहे ती, वजनाला भरते, वजनाला भरते.
वजनाला चांगल्या. किती महिन्याचे आहेत साधारण?
ही 2-4 महिने पिली ती.
2-4 महिन्याची पिल्ले आहेत.
हा,
बर, काय नर आहेत का मादा आहेत काय?
नर आहेत, नर तिन्ही पण.
नर आहेत, तिन्ही पण नर आहेत. 40,000 सांगताय.
हा,
काय शेतकरी आला शेळी पालनासाठी जर बोकडं नेला तर कितीला द्याल काय?
देतो की आम्ही 10-15 हजारापर्यंत देणार त्यांना.
व्यवहाराला बसल्यावर द्या 10-15.
शेतकरी नेणार असेल तर त्याला 10-15 पर्यंत देणार.
तिन्हीचा खांडवा कितीला द्याल काय? कमी जास्त 30,000पर्यंत देणार.
तिन्हीचा देईन की 30 हजारापर्यंत.
दादा, कुठून आलाय?
तरंगेवाडी.
काय काय घेऊन आलाय बाजारात आज?
बोकडच आणले.
दोन्ही बोकडच आहेत. कुठल्या जातीचे आहेत काय?
हे आपले देशीमधले.
देशीमध्ये आहेत. बर, किती महिन्याचे आहेत साधारण?
4, 4, 4.5 महिने.
4-4.5 महिने. काय किंमत सांगताय?
18,000 दोन्ही.
18,000 दोन्हीला. बर, वजनाला वगैरे काय साधारण अंदाज आहे?
काय आता तसं काय अंदाज एवढा.
अंदाज नाही. बर, 18,000ला दोन्ही द्यायचं आहे. बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
75070 98760.
घरी अजून काय आहेत शेळ्या?
हा, 5-6 आहे ते.
5-6 आहेत. या नंबरवर कॉल केला तर घरचे पण शेळ्या देऊ शकताय, काय विक्रीला असतील ते.
नाही, 5-6 कमी केले ते.
5-6 शेळ्या आहेत, कमी केलाय.
हां, त्यामुळं लागते ते.
बरं बरं, या बोकडांचं मला सांगा, एखादा शेळी पालनाला जर घेऊन गेला तर ही बोकडं चालतील ब्रेडिंगला?
होय, चालते.
पैदाशील चालतील? शेतकऱ्याला तर काय कमी जास्त करून कितीला द्याल शेवट बैठकीला?
काय शिपाशी कमी करायचं मग काय.
500 कमी करायचं,
हां, परवडतच नाही आता ही कमी मार्केट पडल्यामुळं कमीला द्यायची बारी आली.
कमी आलंय. बर, दादा कुठलं गाव?
बाळवणी.
काय काय घेऊन आलाय बाजारात?
बोकडे का?
दोन्ही बोकडच आहेत.
दोन्ही बोकडे.
बर, काय किंमत लावला काय?
21,000 दोन्हीच.
21,000. कुठल्या जातीचे आहेत?
आपलं आपलं आहे देशी, देशी माल, देशी माझे.
देशीमध्ये आहेत. बर, बोकडं मग हे पैदाशीसाठी द्यायला आहे का कटिंगला, कसं काय?
कटिंगसाठी.
कटिंगसाठी. पैदाशीला चालतील का शेळी पालन द्यायला तर?
चालते पाण्यात बेण्या चालते, बेण्याला चालते.
चालतंय. बर, मग काय शेवट कमी जास्त करून शेतकऱ्याला तर किंमत काय कमी करायचं?
सतके कमी करायचे ते, कमी करून देणार.
बर, कुठले 17-18 पर्यंत.
17-18 पर्यंत द्यायचे.
कुठली जात आहे म्हणला ही शेळी?
आपली देशी माल आहे.
देशी.
हां, वजन येते 14-15, 14-15 किलो भरते एक एक.
साधारण वजन वगैरे काय अंदाज? 14-15 किलोपर्यंत आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9096 24 35 45.
दादा कुठलं गाव?
सांगोला.
बर, या दर आठवड्याला बाजारला असता का?
हा, दर आठवड्याला.
बरं, आज काय काय घेऊन आलाय?
आज दोन बोकडं आणले ते.
दोन बोकडं आहेत. कुठल्या जातीचे आहेत बोकडं? जरा वेगळे दिसतात कलरला.
हे भेटेलचे आहे ते.
बिट्टलचे आहेत.
हा.
बर, काय किमती सांगायला?
यांचे सांगितले 22,000.
22,000 दोन्हीचं मिळून.
हा. हा.
बर, वजनाला वगैरे कसं काय?
वजनाला काय वजन केलेलं नाही आपण.
केलेलं नाही. किती महिन्याचे आहेत साधारण अंदाजे?
हे 5 महिने आहेत.
5 महिन्याचे आहेत.
हा.
दोन्ही मिळून 22,000 सांगताय.
हा.
बर, काय शेतकरी आला तर कमी जास्त करून द्याल का?
हो, देणार की.
का फक्त कटिंगलाच द्यायला लागलाय कसं काय?
काय कटिंगलाच गेली तर द्यायचे.
बर, शेळ्यांच्या खांडवर चालतील काय बोकडं?
कोण शेतकरी आला तर. हो, चालते ती.
चालतंय.
हो.
बर, शेवट काय शेतकरी आला तर किती किंमत सांगताय?
एक 19,000पर्यंत द्यायचे.
19,000. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हां. 9011279801.
दादा कुठलं गाव?
आटपाडी गाव.
आटपाडीचं आहे.
आटपाडी.
बरं, इकडे सांगोल्याला दर आठवड्याला असता कसं काय?
जर आठवड्याला असतो.
बरं, आज काय काय घेऊन आला बाजारात?
आज 3 बोकडं आणि 2 पाटी घेऊन आलो.
बरं, आणि तिन्ही बोकडं आहेत का?
हा बोकडच आहेत तिन्ही पण.
बरं बरं, कुठल्या जातीचे आहेत काय?
हे आपले देशी गावरान.
देशी गावरान आहेत.
हा, किमती 8,500 सांगतोय.
काय किमती सांगताय? 8,500ला एक.
हा, व्यापारी आहे, व्यापारी करतो.
बरं, शेतकरी आहे का व्यापार आहे? व्यापार करताय. बर, कुठले जात आहे म्हणलंय?
आपलं देशी गावरान.
देशी गावरान.
हा, 8,500.
बर, किमती काय सांगताय? अच्छा, काय वजनाला वगैरे कसं काय?
वजनाला एक नंबर आहेत, एक नंबर आहेत.
एक नंबर आहेत. बर, काय शेतकरी आला तर कमी जास्त करून द्याल का?
हा, कमी जास्त करून देणार शेतकऱ्याला.
बर, मला सांगा, जातीवंत बोकडा असतील तर शेळी पालनात चालतील का?
हा, चालते.
का फक्त कटिंगला द्यायला लागलाय?
नाही, कटिंगला शेळी पालनाला
शेळी पालनाला काय फसवणूक होणार नाही, व्यवस्थित देणार?
नाही, नाही, व्यवस्थित देणार.
बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9096032407.
बरं, शेतकरी आला तर किती कमी कराल?
शेतकरी आला तर 500 कमी करू.
500 कमी करणार. दादा कुठलं गाव?
सांगोलाच आहे, इथलंच आहे, इथलंच आहे.
सांगोल्याच आहे. बर, काय काय घेऊन आलता बाजारात?
काही काय बोकडे एक आणलंय, एक बोकडा.
एक बोकडा आणलाय. कुठल्या जातीचा बोकडा आहे?
ही बिट्टल क्रॉस मधला आहे.
बिटल क्रॉस आहे.
हो.
बर, काय म्हणजे याच्या शरीर रचनेत काय आहे वेगळं पण काय?
काय हाईटला वर वाढतंय जरा, तब्येत हाईटनं वाढतंय.
हाईटनं वाढतंय. बर बर, वजनाला वगैरे कसं काय?
बिट्टल क्रॉस आहे. हा, वजन जास्त आहे.
जास्त आहे.
हो, वजनाला वाढ.
किती महिन्याचं आहे?
हे आता 1.5 वर्षाचं आहे, 1.5 वर्षाचं.
1.5 वर्षाचं. दाताला 6 दाते झाल्यात.
सायदाती झाले, सायदाती झाले.
बर, तुमचं शेळीपालन फार्म आहे?
नाही, आमचा व्यापार असतोय, व्यापार असतोय, घ्यायचं विकायचं.
व्यापारच असतोय, विकायचं. बर, काय किंमत लावला मग?
हो. हे जे आता आम्ही सांगतोय 35,000 रुपये, 35,000 सांगतोय, 25-26 आलं तर देऊन टाकायचं.
35,000. हां हां, देऊन टाका. मग कटिंगला द्यायला लागला आहे का पैदाशीला? काय नेल त्याला?
काय नेल त्याला, कटिंगला मागते ती, पैदाशीला मागते.
मग शेळी पालनात पैदाशीला जर घेऊन गेलं तर काय फसवणूक वगैरे होईल का?
हा हा, काय होतं?
पैदाशीला जर घेऊन गेलं शेळी पालन करणाऱ्यानं तर काय फसवणूक वगैरे होईल का?
हा, नाही नाही नाही, काय सुद्धा होणार, व्यवस्थित व्यवस्थित पिली पण काय बोकड तर बघा चांगलं आहे.
व्यवस्थित पिल्ली पडणार. बर, बरोबर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9096141431 31.
31. जर कोण चांगला शेतकरी आला तुमच्याकडे तर व्यवस्थित शेळ्या करून द्या.
हो हो, व्यवस्थित देणार, व्यवस्थित देणार. माझ्याकडे नेहमी माझ्याकडे असले माल असतो, कधी पण या, व्यवस्थित माल देणार.
असतोय. बर बर. दादा कुठलं गाव?
कुरवाडीच आहे.
काय काय घेऊन आलता बाजारात आज?
दोन बोकडं दोन शेळ्या पाटर.
दोन बोकडं. बर, व्यापार आहे का शेतकरी आहे?
व्यापार व्यापार.
व्यापार आहे. बरं, या दोन पिल्ले दिसत आहेत, मग हे फक्त पिल्लेच द्यायला का आई सहित पिल्ले द्यायला?
हा, पिल्ले देणार नसते, शेळी दिली.
शेळी शेळी दिली.
हा, चांगलं दुधाला तीन दिले शेळी.
बरं, आता हे दुधाला कसं काय मग आता विकायला? बर, आता हे घेऊन गेल्यानंतर यांना दुधाचं कसं काय नियोजन?
दूध पाचाचं बाटली न्याला.
जर्सी गायचं दूध पाजायचं.
हा,
बर, काय बोकडा आहेत का पाट आहेत?
पाटे आहेत पाटे.
दोन्ही पाटे आहेत.
हा, हे 4000 रुपये द्यायचे पाटरा मग.
बर, किती सांगता किंमत?
हा, तीन पिले शेळी.
4000 रुपये, म्हणजे 2000ला एक.
हा,
बर, आणि कुठली जात आहे म्हणलं?
ही आपली गावरान शेळी, गावरान.
गावरान जात आहे.
हा
बर, व्यवस्थित संगोपन केलं तर चांगले शेळ्या तयार होतात.
हा, एक नंबर एक नंबर एक नंबर होत.
बर,
तीन पिले शेळी, तीन पिले.
किती दिवसाचं आहे?
ही आता 15 दिवसाची पिले आहेत.
15 दिवसाचे आहेत. म्हणजे दूध पाजून तुम्ही व्यवस्थित संगोपन करू.
व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित.
बर, काय तुमचा मोबाईल नंबर सांगा.
बघा, 7875 287099.
तर 2000 रुपये किंमत सांगायला. एखादा शेतकरी मागितला कमी जास्त करून तर किती झालं शेवट?
3.5 पर्यंत देणार.
3.5 पर्यंत दोन्ही पिल्ले देणार.
द्या. हां.
दादा, कुठलं गाव?
मोहोळच आहे दादा.
मोहोळच आहे.
हा, प्रत्येक आठवड्याला असतो.
प्रत्येक आठवड्याला असतं का बाजारला? बर, शेतकरी का व्यापारी आहे?
नाही, व्यापारी आहे दादा आपण. हा,
व्यापार आहे, व्यापार करताय. बरं, आज काय काय घेऊन आलता बाजारात?
काय नाही दादा, 25 बोकडं आणले होते, 8 ऐकले त्यातले.
25 बोकडं. बर, 8 विकलेत. किती राहिले आता?
आता 18 आहेत, एक घेतलेला आहे.
18 अजून बोकडं आहे. बर बर, काय किमती लावलाय?
हा, ह्यांचे दादा 13,000 12,000.
12,000 आहे. कुठल्या जातीचे आहे सगळे?
हे उस्मानाबाद आहेत, प्युअर उस्मानाबाद आहे.
प्युअर उस्मानाबाद आहेत.
हा,
बर, वजनाला वगैरे कसे काय?
वजनाला बघायचं दादा 30 किलो रेंज आहे, 28-30 किलो रेंज आहे जेवण.
30 किलो आहे. किती महिन्याचे आहेत साधारण?
हे 4-5 महिन्याचे बच्चे आहेत दादा.
बर, साधारणपणे कटिंगला जाणार की ब्रिडिंगला?
कटिंगला जाणार, ब्रिडिंगला जाणार, फॉर्मसाठी नेतात.
बर बर, फार्मसाठी, शेळी फार्मसाठी, ब्रिडिंगला.
हा हा हा,
बर, पैदाशील जरी घेऊन गेलं तर काय फसवणूक वगैरे होणार का?
काय नाही, काय अडचण, काय अडचण नाही.
व्यवस्थित पिल्ले पडणार?
हा, व्यवस्थित.
बर, माघारी घेणार.
काय अडचण आली तर माघारी घेणार माल. हो
बर, काय शेतकरी आला तर थोडंफार कमी जास्त किती होईल काय?
हो, होणार का दादा? तरी 11 11:30 पर्यंत नग बसेल.
सांगा करणार.
हा, 7522909758.
मोबाईल नंबर सांगा तुमचा. प्रत्येक आठवड्याला इथं असतंय.
प्रत्येक आठवड्याला असतो.
मामा, कुठलं गाव?
हा, मोडनिंब.
बर, काय काय घेऊन आलता बाजारात?
7 बोकडं आणलं होतं, 7.
7 बोकडा आणलाय. बर, हे सगळे बोकडं तुमचीच का?
हा हा, माझ्याकडलेच आहेत मोठे बोकड.
बर, काय किमती लावलाय? काय मोठे दिसतात बोकडं.
काय 15, काय 16, काय 20, काय 18.
बर, आता हातात धरलाय हा बोकड कुठल्या जातीचा आहे?
हा, ही गावरान आहे आपला देशी.
देशी आहे.
हा, देशी गावरान आहे.
याची काय किंमत लावलाय?
ह्याची वय ही 18,000 आहे.
18,000.
हम्म हम्म
बर, आणि वजनाला कसं आहे काय अंदाज?
वजनाला बा देशी गावरान आहे, ऐकत नाही.
चांगलं वजन आहे.
हा, ही मोडनिंब भागातला आहे.
होय. बर,
मोडलिंब भागातले गावरान.
आणि कमी जास्त करून काय शेतकरी आला तर किती?
कमी जास्त शेतकऱ्याचे 500-500 रुपये कमी करून.
500 रुपये कमी करून द्यायचे.
पाळगावाला. हा, कटायला बी जाते काय, म्हणजे देवदेवाला काय मग पार्ट्या ह्याला जाते मोठे मोठे.
बर बर, कटाईला बी जातात. हा हा, आणि पाळायला घेऊन जातात का शेतकरी शेळी पालनवाले?
500 तर जाते पाळा घेऊन. होय, घेऊन जाते.
बर, तुमच्याकडे शेळी पालनाला नेले आणि फेल वगैरे झाले असं काय नाही झालं?
हा, नाही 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 नाही, व्यवस्थित व्यवस्थित करून देतो आम्ही.
व्यवस्थित पिल्ले पडतात. तुमच्याकडे अजून बरीच बोकडं दिसतात. आता या बोकडाची किंमत काय सांगताय?
ती 21-22 हजारचा आहे.
21-22 हजार. कुठली जात आहे ती?
हा ते, हा, हे आपल्या गावरानच आहे ती.
गावरानच आहे. कान लांब दिसतात की
हा, नाही, ती उस्मानाबाद नाही.
नाही काय?
नाही नाही नाही,
बर बर, गावरानच आहेत सगळे.
हा, गावरान आहे.
किंमत काय सांगताय त्याची?
त्याची सांगतोय 27.
27.
हां,
साधारणपणे आपल्याकडे काय रेंज असते, कुठून कुठपर्यंत रेंज असते बोकड?
तसे 15च्या पुढे जायचं सगळ्या जवळजवळ.
सगळे 15च्या पुढे आहे.
भारी बोकडं मोठे मोठे असते ते.
बर बर, असं आहे.
हां, 9503 44 88 39.
मोबाईल नंबर सांगा तुमचा. दादा कुठलं गाव?
सांगोला.
काय काय घेऊन आला बाजारात आज?
दोन शेळ्या घेऊन आलोय.
दोन शेळ्या आणि दोन दोन पिल्ले आहेत.
हां, पाडबोकाड पाडबोकाडा.
पाठ बोकड आहेत.
हां,
बर, शेळी दाताला कसे काय?
चौशे द्या.
चौशे आहेत. दुधाला?
दुधाला आहेत बरं द्या.
बर, किती येतो झालं आतापर्यंत?
दुसरी ते तिसरी येत आहे ती.
तिसरी येत आहे.
हां
बर, हे दोन्ही पाठ बोकड पाठ बोकड आहेत.
हां, पाडबोकड पाड.
बर, एक शेळी आणि दोन पिल्ले, काय किंमत सांगताय?
एका शेळीजवळ 16,000 सांगतोय.
16,000, म्हणजे पिल्लांसहित.
हां, पिल्ल्यां साईड
बर, आणि हे दुसरी शेळी आहे ती का एक एक 16,000?
16-16 हजार.
16,000. कुठल्या जातीचे आहेत काय?
ही शेतकरी देशी देशीमध्ये
शेतकरी देशीमध्ये आहेत. देशीमध्ये आहेत. बर, काय कमी जास्त करून शेतकरी पाळायला जर घेऊन गेला तर
15,000 बद्दल द्यायच्या.
15,000 पर्यंत सोडणार.
हां, 9960 250 491.
बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा. हां, बर. मामा कुठलं गाव?
फूज.
बर, प्रत्येक आठवडी बाजारला असता?
हां हां, जरा शेळ्या घेऊन आलो 9-10.
काय काय घेऊन आलतास? ही शेळी आणि दोन पिल्ले आहेत.
हां हां हां, पाठ बोकडा आहे.
काय पाठबोकड आहे का? पाठबोकड आहे, एक शेळी आणि पाठबोकड.
हां हां, 18,000.
काय किंमत सांगताय? 18,000.
हां, 400.
बर, शेळी दाताला कशी आहे? किती येतो झालं आतापर्यंत?
दुसरं दुसरं.
बर, दुधाला वगैरे कसं काय?
चांगले चांगले.
चांगलं आहे.
हां,
बर, घेऊन गेलं तर काय फसवणूक होणार नाही शेतकऱ्यांना?
काय काय सोनार नाही.
बर, आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हां, नाही रे, मोबाईल पोरापाशी आहे नंबर.
बरं, शेतकरी आहे का व्यापारी आहे?
या पडे या पडे.
व्यापारी आहे.
हां हां
प्रत्येक आठवड्याला असताच. बरं, पिल्ले जरा खाली सोडा बघूया. पिल्ले दाखवा जरा. आहेत एकदम सशक्त, सशक्त आहेत, निरोगी पिल्ले आहेत.
हां हां, चांगले आहे ते.
बर, शेळी दुधाला पण चांगले.
हां, चांगले आहे.
दादा कुठलं गाव?
अकलूज.
अकलूज. काय काय घेऊन आलता बाजारात आज?
हे पिल्ले.
प्रत्येक आठवडे बाजारला?
प्रत्येक आठवडे बाजारला.
बरं, शेतकरी आहे का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे.
शेतकरी व्यापारी दोन्ही बी. हा हा, व्यापारी बी करतो.
व्यापार पण करताय. बरं, आज काय काय घेऊन आलता म्हणला?
हे पिल्ले आलेत घेऊन.
सगळे पिल्ल आहेत. बर, काय किमतीला आलाय काय?
पिल्ले 4000 नाही, 4500 ने.
बर, ही सगळी पिल्ले.
हा हा, जातीतले पिल्ले आहेत, बिट्टल, शेवरी, काटेवाडी.
बर बर, सगळ्या जातीचे आपल्याकडे पिल्ले आहेत.
हा हा, 3 महिने बोकडे करडी काय येतात.
बर बर, आता किती दिवसाची पिल्ली?
हा, वाढ फास्ट आहे करडांची. आता हे 1.5-2 महिन्याचे करड आहेत.
बर
15-20 दिवसाचे काय करड आहेत, ते महिन्याचे काय करड आहेत यात.
बर, ते घेऊन गेल्यानंतर दुधाचं व्यवस्थापन कसं काय?
दुधाला जर्सी जर्सी पेतात, काय अडचण नाही. चारा खाते, जर्सी पेतात.
बर बर, आणि सशक्त आहेत सगळे, निरोगी आहेत.
हा हा, सगळे चांगले आहेत, काय अडचण नाही.
घेऊन गेला तर काय मॉर्टॅलिटी, मरण पावणार वगैरे असं काय होणार नाही?
हा, का नाही नाही नाही, मरण पावणार काय नाही. सगळे क्वालिटी आपली चांगली करड भेटतात.
बर
तसले आजारी बिजारी काय नाही भेटत आपल्याकडे, चांगले करड भेटतात.
बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर 8308851614.
बर, शेतकरी आला तर कमी जास्त करून देणार का?
हा, कमी जास्त मिळतं ना आपल्याकडे.
किती होईल काय पिल्ला मग कमी जास्त?
समोर आल्या व्यवहारानं होतं ना कमी काय.
कमी करताय.
हां, कमी करता येतं.
आबा कुठलं गाव?
गाव एखतपूर.
एखतपूर. काय काय घेऊन आला बाजारात आज? बाजारात काय आणला आज?
एक शेळी आणि दोन पाठबोकड आहेत.
पाठबोकड पाठबोकड.
बर, प्रत्येक आठवड्याला असताय का कसं काय?
नाही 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 नाही.
शेतकरी आहे तुम्ही, व्यापार वगैरे करत नाही?
हां, शेतकरी काय आहे,
बर, काय किंमत सांगायला?
तिची किंमत सांगतोय 16,000.
16,000 रुपये. बर, कुठल्या जातीचं आहे काय?
ही आपलीच आहे या जाते.
देशी. देशी.
हां, देशी.
बर, हे पाठबोकड आहे. किती दिवसाची पिल्ले आहेत?
3 आठवडे.
3 आठवड्याचे आहेत. शेळी दुधाला कशी आहे काय?
दुधाला चांगली आहे.
चांगलं आहे, काय अडचण नाही?
नाही.
शेळी पालन करणारे जर ही शेळी घेऊन गेला, पिल्ली घेऊन गेला तर सक्सेस होणार, काय अडचण नाही?
तरी चालेल. हो, काय सुद्धा अडचण
बर, काय कमी जास्त करून शेतकरी आला तर काय कमी जास्त कितीपर्यंत होईल? काय थोडंफार कमी करून द्यायचं, पण एकदम चांगला आहे, घेऊन गेला तर काय अडचण नाही.
काय थोडं बदल होईल. एकदम चांगलं, काय काय अडचण नाही.
दादा कुठून आलाय?
काशेगाव.
बर, प्रत्येक आठवडी बाजारला असता?
प्रत्येक आठवड्यात.
बर, शेतकरी का व्यापारी आहे?
शेतकरी.
काय काय घेऊन आलता आज?
दोन पाटीने एक दोन बोकडं आणली.
दोन बोकडं. हे बोकडं आहेत काय?
हा.
बर, कुठल्या जातीचे आहेत? जरा वेगळं दिसतात.
बोरचे आहेत.
बोरचे आहेत. बर, वजनाला वगैरे कसे काय?
वजनाला चांगले आहेत की.
किती महिन्याचे आहेत?
ही 6-7 महिन्याचे.
6-7 महिन्याचे आहेत.
हा.
दाताला वगैरे कसे काय?
आदत आहे त्याचं.
आदतच आहेत.
हा.
बर, दोन्ही बोकडं आहेत. पण मला सांगा, शेळी पालनासाठी चालतील का ब्रिडिंगला, पैदाशीला?
चालते, एक नंबर आहे.
बर बर, सध्या काय मागणी कटिंगला होते का पैदाशीला होते जास्त?
कटिंगला मागतेच.
कटिंगला मागतात. किती किमती सांगताय बोकडाची जोडीची?
30,000 रुपये.
30,000 जोडीची. बर, आणि शेतकरी जर पैदाशीला नेतो म्हणला शेळी पालनात तर कमी जास्त होईल का?
होणार की.
किती कमी करून द्याल शेतकरी आला तर?
28 पर्यंत.
28 पर्यंत द्याल दोन्ही.
हा.
बर, अजून काय आहेत का बोकडं घरी?
नाही.
हे दोन आहेत.
हा, दोन आहेत.
मामा कुठलं गाव?
देवळे.
काय काय घेऊन आलता आटपाडी या बाजारामध्ये?
हे कुकरी घेऊन आले.
कोकरे किती आहेत?
साहेब
बर, काय किमती काय लावताय?
9,000 सांगितले.
9,000ला एक.
हा, हे माडगळे जाते.
कुठल्या जातीचे आहेत काय? माडग्याळ जातीचे आहेत.
हा,
बर, प्युअर माडग्याळ आहे का क्रॉस आहेत?
प्युअरमध्ये.
प्युअरमध्ये आहे.
हा, शेतकरी.
बर, व्यापारी का शेतकरी आहे? शेतकरी आहे.
हा,
बर, साधारण 9,000ला एक किंमत त्याची सांगताय.
सांगतोय.
बर, म्हणजे एक एक विकताय का पूर्ण खांडानच विकताय? कसं काय?
खांडा निघणार.
खांडाने विकणार आहे.
हा,
मला सांगा, पाळण्यासाठी जाते का कटिंगला?
काय कोण पाहण्यासाठी घेते, कोण कटिंगला घेते.
कटिंगला घेताय.
हा,
बर, दाताला वगैरे कशी काय?
दाताला चांगली आहे ती.
बर, सर्वसाधारण वजन किती आहे तिचे?
वजन 12च्या पुढे मिळेल की.
12च्या पुढे आहे.
हा,
बरं, नर किती आहेत, माद्या किती आहेत?
3 नर आहेत, 3 मादे आहेत.
माद्या आहेत. नराची किंमत वेगळी, मादीची वेगळी, असं काय का?
नाही, एकच आहे, एकच.
सगळ्यांना एकसारखं 9,000ला किंमत.
हा, काय
बर, शेतकरी आला पाळतो म्हणला मेंढी पालक तर कितीला द्याल कमी जास्त करून?
काय कमी जास्त करून देऊ त्याला.
तरी एका नगामा किती कमी होईल?
1000 रुपये कमी करू शेतकऱ्याला.
1000 रुपये कमी.
हा, 96 37 10 41 45 आहे की.
मोबाईल नंबर सांगा तुमचा. हां. बरं, घरी अजून काय खांडवा आहे? आहे. आबा कुठलं गाव?
दुधे भावी.
बर, काय काय घेऊन आलाय बाजारात आज?
ही दोन बकरी आणली ती.
दोन बकरी आणलाय.
हा, प्रत्येक आठवड्यात असतो, व्यापार करतोय.
प्रत्येक आठवड्याला असता का कसं काय? असतायच. व्यापार करताय का शेतकरी? व्यापार करताय.
होय, 14ला ती 14.
बर, काय किमती लावलायचं काय? 14ला. बर बर, किती महिन्याचे आहेत साधारण?
हे 3-3 महिन्याचे आहे ते.
3-3 महिन्याचे आहेत.
3-3 महिने.
वजन वगैरे कसं काय केलेलं आहे?
वजन आम्ही काय केलेलं नाही.
कटिंगला जातोय का पाळण्याला नेते?
कटिंगला पाळायला बी देते ते दोन्ही बी.
पाळायला बी घेतात. बर बर. आणि कुठली जात आहे म्हणलं मेंढ्यांची?
ही शेतकरी जात, शेतकरी धनगरी जात, देशी.
शेतकरी देशी आपली. बर बर. एकदम सदृढ आहेत.
हा हा, काय नाही, काय नाही.
हे पाळायला नेलं तरी काय अडचण नाही. बर. शेतकरी आला तर कमी जास्त करून देणार का?
देतो की जागी.
बर. दादा कुठनं आलाय?
चडचण.
चडचणमधून आलाय. काय काय घेऊन आलता? बरंच लांब आलाय.
बोकड घेऊन आलो.
बोकडा आहेत सगळे. बर. किती महिन्याचे आहेत काय काय?
ती 2-2 महिन्याची.
बर. व्यापारी आहे का शेतकरी?
व्यापारी आहे.
व्यापारी आहे. 2-2 महिन्याचे बोकड आहेत.
हां.
किमती काय लावलाय साधारण?
किमती 8,500 आहे, 6,000 3 आहे.
बर. कुठल्या जातीचे आहेत? किमती बरंच महाग दिसतात. 2000 बिटलमध्ये आहेत.
ती हे बिट्टल आहे.
बर. 8,500ला एक एक लावलाय.
हां, ती एक 8.5 आहे, तीन 6,000 सांगितलं.
हां, 6,000ने सांगितलंय. हे 2 महिन्याचे आहेत आणि हे 2 महिन्याचं आहे, फक्त वाढलंय भरपूर.
ती बी 2 महिन्याची आहे तेवढंच. हां सर. हां, जर रेट वाढले जर चांगला आहे ना पिल्लू.
बर. प्युअर बिटल आहे?
हा, बिट्टल.
बिटल आहे. शेळी पालनात घेऊन गेलं तर व्यवस्थित सांभाळ तर फायदाशील चालतोय.
हां, सहज पाल. हां, होते.
बरं. सर्वसाधारणपणे आता इथं घेऊन आला, हे कटिंगला देताय का कसं काय?
हां, कटिंग नाही, पाळणार. पाळणार.
पाळण्यासाठीच देताय. बर. काय शेतकरी आला तर कमी जास्त करून द्याल का?
खरं देतो की.
किती होईल तरी नगा मागं कमी जास्त?
काय 1500 कमी.
1500 कमी करायचं. कुठं आलास?
फुलजयंती.
फुलजयंतीवरून आलास काय? बरं. काय काय घेऊन आलतास बाजारात?
ही एक शेळी बोकडं.
बोकडं. व्यापारी आहेस का शेतकरी?
हे शेतकरी.
शेतकरी, व्यापार नाही करत.
नाही.
बरं. किती लावला शेळी?
शेती शेळीला 13ला.
13,000. एक पिल्ला आणि एक शेळी.
हां.
बर. किती येतो झालं शेळीचं आतापर्यंत?
शेळीला दोन येतं झाले.
2 येतो झाल्यात.
हां.
दुधाला कशी आहे शेळी?
1 लिटरभर दूध पिळते.
लिटरभर दूध पिळतंय, म्हणजे दुधाला चांगला आहे.
हां. हां.
बरं. एकच पिल्ला आहे.
हां, एकच पिल्ला.
बर बर बर. काय कमी जास्त करून कितीला देशील काय?
काय बोलाय?
किती सांगतो सध्या?
13,000.
13ला. शेतकरी आला तर कमी जास्त किती होईल?
एक 12 पत्र.
12पर्यंत, म्हणजे 1000 रुपये सोडायला तयार आहे. एक शेळी आणि एक पिल्ला.
हां.
बर. अजून काय आहेत का घरी खांडवा?
आहे की.
बर. प्रत्येक आठवड्याला असतोस का इकडं? मोबाईल नंबर सांग तुझा.
74 200 75 72 2.
आबा कुठलं गाव?
आम्ही वसपेटच आहे, वसपेटच आहे.
हॉस्पिटल आहे. प्रत्येक आठवडे बाजारला असता?
हा, पडतंय का पडतंय आठवडा.
बर. काय काय घेऊन आलता आजच्या बाजारात?
आजच्या बाजाराला शेळ्या खरेदीला येतोय.
शेळ्या खरेदी करायला येत आहे.
हां हां,
बर. मला सांगा, शेळ्या खरेदीसाठी किंवा पशु खरेदीसाठी सांगोला बाजार कसा आहे?
हे एकदम भारी आहे, उत्तम आहे, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर भारी आहे. बर. आणि विक्री करण्यासाठी बाजार कुठला चांगला आहे?
माडगाव चांगला आहे. हां, माडगावचा.
माडगाव चांगला आहे. बर.
हां
काय काय समोर जे शेळ्या दिसतात काय किमतीनं विकत घेतला काय?
हां, काय 15,000ला घेतले ते, काय 14,000ला घेतले आहेत, का 13,000ला घेतले आहेत का?
बर बर बर. हा सगळा माल पाळण्यासाठी का कटिंगला नाही?
हां, पाळण्यासाठी. हां, नाही, पाळण्यासाठी देत असतो आम्ही.
बर बर.
कोण बी खात्री गिरेक घेऊन जात असते त्या, पाळायला घेऊन जाते ते भरपूर आठवड्यात.
खात्रीचं गिरायक पाळायला घेऊन जातोय. बर बर. काय दुधाला वगैरे कशा आहेत काय अंदाज आहेत?
दुधाला एक नंबर आहे ते, एक नंबर निघाला.
बर बर.
सगळे सगळे गाभणे, सगळे गाभणे.
सगळे गाभण आहेत का शेळ्या? बर बर. म्हणजे आल्यानंतर पैसे वसूल होणार.
हां, याच्यानंतर पैसे वसूल.
बर बर. किती म्हणला किमती, कसं घेतला?
हे 15,000 घेतल्या, हे 14,000ला घेतल्या आणि पुन्हा हे 13,000ला घेतल्या, हे 10,000ला घेतल्या.
बर. बर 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 बर. आता हे पुढच्या बाजारात तुम्ही विकू शकताय.
हां, माडगाळा करणार आम्ही माडगाळ.
बर बर. तर मंडळी, अशाच प्रकारच्या पशु बाजारातील अपडेट जाणून घेण्यासाठी संचित टीव्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या मेंढ्यांचा बाजार, जर्सी गाई बाजार, म्हैस बाजार आणि खिलार बैल बाजारातील अपडेट जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील प्रसिद्ध पशु बाजाराला भेटी देणार आहोत. त्यासाठी मंडळी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.